मंडळी साधन नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर अनेकांचे पाय जमिनीवर आत नाही त्यांचा थाटमाट आणि त्वारा नेराचा असतो पण गिनीज बुकात अनोखा विक्रम नावावर असलेला एक नेता होऊन गेला गणपतराव देशमुख राजकारणाच्या आखाड्यात त्यांच्यासारखा दुसरा नेता अद्याप तरी झाला नाही आणि भविष्यात होण्याची शक्यता नाही कारण सध्याचं गलिच्छ आणि फोडाफोडीचं राजकारण पाहता निष्ठा या शब्दाला हमखास केराची टोपली दाखवून नेते मंडळी मोकळी वाहतात यामुळेच गणपतराव देशमुख यांचे वेगळे पंचिकलात उमलणाऱ्या कमळासारखे उठून दिसते हे एक वेगळंच रसायन होतं मुंबईतील विधानसभेचं अधिवेशन असो की नागपूरचे हिवाळी अधिवेशन असो ते प्रत्येक अधिवेशनाला एसटीनेच प्रवास करायचे जेव्हा त्यांचे मंत्रीपद गेले त्याच क्षणी त्यांनी सरकारी गाडीला रामराम ठोकला आणि लाल परीने प्रवासाला प्राधान्य दिली तसेच त्यांनी आपल्या पद आणि प्रतिष्ठेचा कधी दुरुपयोग केला नाही आणि करू दिला नाही महाराष्ट्राच्या विधानसभेत सर्वाधिक वेळा निवडून येण्याचा विक्रम गिनीज बुकात नोंद असणारे आमदार म्हणून त्यांची ओळख होती गणपतराव देशमुख यांचा जन्म सांगोल्या जिल्ह्यात मोहोळ तालुक्यातील पेनूर या छोट्याशा गावात दहा ऑगस्ट एकोणविशे सत्तावीस रोजी झाला वयाच्या चौतीसव्या चा वर्षी पहिल्यांदा एकोणविशे बासष्ट साली गणपतराव देशमुख शेतकरी कामगार पक्षाकडून विधानसभेच्या रिंगणात उतरले पहिल्याच फटक्यात त्यांनी मैदान मारले आणि थेट विधानसभा गाठली त्यानंतर तब्बल अकरा वेळा त्यांनी सांगोला मतदारसंघाचे विधानसभेत प्रतिनिधित्व केले एकोणविशे बासष्ट ते दोन हजार चौदा या काळात फक्त एकोणविशे बहात्तर आणि एकोणविशे पंचानव मध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला होता हे दोन पराभव वगळता सांगोला मतदारसंघातील मतदारांनी सतत गणपतरावांना विजय केले शेतकरी कामगार पक्ष विधानसभेच्या रिंगणात फारसा यशस्वी ठरला नाही हे खाती सत्ता त्यांना कधी मिळवता आली नाही त्यामुळे गणपतरावांना आपला बहुतांश राजकीय विरोधी काढावी लागली एकोणविसशे अठ्यात्तर साली राज्याच्या राजकारणात पहिल्यांदा भूकंप शरद पवारांनी आणला असं म्हटलं जातं अठरा जुलै एकोणविसशे अठ्यात्तर रोजी महाराष्ट्रात पहिल्यांदा बिगर काँग्रेसचे सरकार सत्तेत आलं शरद पवारांनी पोलोदचा यशस्वी प्रयोग केला आणि सत्ता स्थापन केली पोलोदच्या प्रयोगामुळे शरद पवार वयाच्या अडतीसव्या वर्षी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले विशेष म्हणजे स्वतंत्र भारतातील ते सर्वात तरुण मुख्यमंत्री ठरले होते पोलो सरकारमध्ये गणपतराव देशमुख यांच्यावर कॅबिनेट मंत्री म्हणून राजशिष्टाचार वन खाणकाम आणि मराठी भाषा ही खाती सोपवण्यात आली होती एक काळ होता जेव्हा नगर जिल्ह्यावर शेकापच्या लाल रंगाची चादर पसरली होती महाराष्ट्राच्या राजकारणात काँग्रेसनंतर शेकाप सर्वात महत्त्वाचा पक्ष होता पण नंतर सुरू झालेल्या फोडाफोडीच्या राजकारणात पक्षाची उतरती कळा सुरू झाली मात्र या सर्वात गणपतराव देशमुख यांनी आपली पक्षनिष्ठा कायम ठेवत कधीही पक्षाची साथ सोडली नाही त्यांना अनेक वेळा तशा संधी चालून आल्या होत्या पण ते त्या मोहाला बळी पडले नाही गणपतराव देशमुख आपल्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीत दोन वेळा मंत्रीपद भूषवली मात्र जेव्हा त्यांचे मंत्रीपद गेले त्याच क्षणी त्यांनी सरकारी गाडीला रामराम ठोकला आणि लालपरीने प्रवासाला प्राधान्य दिले वयाच्या चौऱ्याण्णव वर्षी तीस जुलै दोन हजार एकवीस रोजी त्यांनी या जगाचा निरोप घेतला असा नेता महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा होणे नाही